C MARATHI, चर्चाही होणारच.
नमस्कार, C मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
कोरोचीतील चव्हाणवाडी टेकावरती युवकाचा खून झालेला घटनेला 24 तास उलटत नाहीत तोच पुन्हा इचलकरंजीतील शांतीनगर परिसरात अज्ञात मारेकऱ्यांकडून धारदार शस्त्राने एका युवकाचा निर्घृण खून केल्याची घटना आज बुधवारी सकाळी उघडकीस आली. या खुनाचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. त्यामुळे लागोपाठ घडलेल्या खुनाच्या घटनेने वस्त्रनगरी परिसर हादरून गेला आहे. कायद्याचा धाक न उरलेल्या गुंडांच्या वाढत्या कारवायांमुळे नागरिकांवरती दहशतीची टांगती तलवार फिरू लागली आहे. याकडे पोलीस खात्याने गांभीर्याने लक्ष देऊन गुन्हेगारीची पाळेमुळे खणून काढून नागरिकांना दिलासा देण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. इचलकरंजी येथील शांतीनगर परिसरात असणाऱ्या कत्तलखान्यानजीकच्या मोकळ्या जागेत एका युवकाच्या चेहऱ्याचा चेंदामेंदा, डोक्यात गंभीर दुखापत झालेल्या अवस्थेतील मृतदेह आज सकाळी उघडकीस आला. तसेच अज्ञात मारेकऱ्यांनी धारदार शस्त्राने सदर युवकाचा खून करून त्याचा मृतदेह काही अंतरावरती फरफटत नेल्याचे पोलिसांना आढळून आले. या घटनेची माहिती मिळताच इचलकरंजी पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. सदर घटनेतील मयत युवकाचा चेहरा अक्षरशः चेंदामेंदा करण्यात आल्याने त्याची ओळख पटवण्यात पोलिसांना मोठी अडचण येत आहे. घटनास्थळावरील सदर मयत युवकाचा मृतदेह पाहता हा खून नेमका कधी आणि कोणत्या कारणातून झाला असावा याबाबत पोलीस अनेक तर्कवितर्क लावत आहेत. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, पोलीस उपाधीक्षक बीबी महामुनी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तसेच इचलकरंजी पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊन घटनेतील मारेकऱ्यांचा तात्काळ शोध घेण्याच्या सूचना केल्या. दरम्यान या घटनेतील मयत युवकाची ओळख पटली नसल्याने आरोपींचा शोध घेण्याबरोबरच अन्य तपास कामात पोलिसांना बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागत आहे. या घटनेची नोंद इचलकरंजी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. C मराठीसाठी इचलकरंजीहून सागर बाणदार.